जिल्हा पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग जिल्हा परिषद सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन प्रशिक्षण 2 दिवसांची शिबिर संपन्न. कारंजा येथे गुरुदेव सेवाश्रम येथे 2 दिवसीय जिल्हा पाणीपुरवठा स्वच्छता विभाग जिल्हा परिषद सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन प्रशिक्षण संपन्न झाले. त्यामध्ये ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी, संगणक ऑपरेटर, सचिव, अंगणवाडी सेविका यांचा समावेश होता. यामध्ये 14 ग्रामपंचायतींनी भाग घेतला होता आणि मुख्यतः वाशिम येथील प्रफुल्ल काळे सर आणि त्यांच्यासोबत राजाभाऊ प्रधान trainer, Archana Dhanorkar madam trainer, Devanand Ghanmode trainer आणि अनिल सरकटे ट्रेनर यांनी ट्रेनिंग दिले. यामध्ये ग्रामपंचायत मध्ये स्वच्छता कशी राबविली जाईल अशी आणि पाण्याच्या वापराविषयी माहिती दिली. सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन प्रशिक्षण दिले. त्यामध्ये चहा पाणी आणि दुपारच्या भोजनाची व्यवस्था केली होती. प्रशिक्षण हे 2 दिवसाचे होते. प्रशिक्षण झाल्यानंतर सर्वांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. INDIAN NEWS 24 साठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरघट. पाहत रहा INDIAN NEWS 24.
कचरा होत नाही. प्लास्टिक कुजण्याकरिता खूप वर्षांचा कालावधी लागतो. प्लास्टिक आणि त्याच्यापासून आपण शोभेच्या वस्तू बनवू शकतो. तसेच प्लास्टिक पन्न्यापासून फुलं वगैरे आपण बनवू शकतो. आणि रस्ते बांधकाम करतात ना, आता कॉन्क्रीटचे रोड आले, त्याच्यावर टाकून त्याच्यासाठी पण त्याचा उपयोग होतो. आपण त्याच्यासाठी उपाययोजना आहे की आपण त्या वापरायलाच नाही पाहिजे. त्याऐवजी आपण आपल्या कापडाच्या पिशव्या वापराव्या.
पहिली समस्या येते रस्त्यावरील सांडपाणी. तर या रस्त्यावरील सांडपाण्याची व्यवस्था लावताना त्यावर उपाय म्हणून आपण शोषखड्डे तयार करू शकतो. आता शोषखड्डे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पाण्याचा त्रास होत असेल तर आपण वैयक्तिक म्हणून शोषखड्डा तयार करू शकतो. जर सार्वजनिक ठिकाणी एखाद्या चौकामध्ये, एखाद्या देवस्थानवर जर आपल्याला सांडपाण्याचा त्रास होत असेल तर आपण सार्वजनिक शोषखड्डे तयार करू शकतो. दुसरा आपला महत्वाची समस्या आहे रस्त्यावरील कचरा. जर वैयक्तिक कचरा असेल तर आपल्या घरामध्ये आपण वैयक्तिक कचरा कुंडी वापरून त्या कचऱ्याचा निचरा करू शकतो किंवा सार्वजनिक ठिकाणी चौकामध्ये जर आपल्याला कुठेतरी कचरा आढळून येत असेल तर त्यासाठी आपण सार्वजनिक कचरा कुंडीच्या माध्यमातून त्यावर उपाय आपण करू शकतो. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा विषय येतो वृक्ष लागवड. जर कोणत्याही गावाचा जर विकास साधायचा म्हटलं, त्या गावाचा जर आदर्श किंवा अनादर्श जर गाव आकारायचं म्हटलं तर त्या गावामध्ये असलेल्या वृक्षाची संख्या यावरून आपल्याला त्या गावाचा दर्जा आकारता येतो.
ते नंबर पाठव मला व्हॉट्सअपला, मी पाठवतो.
असते आणि त्यामुळे आपली जी नदी नाला आहे तो अशुद्ध होतो, बरोबर आहे. ते पाणी जे आहे ते घाण होते. तर त्यामुळे हे स्थिरीकरण संकल्पना अशी आहे, तीन प्रकारे पाणी अडवायचं आणि चौथ्या याच्यामध्ये ते पाणी पाझरत पाझरत आपण नदीमध्ये सोडू शकतो. हा त्याचा एक फायदा आहे. दुसरा फायदा असा आहे की या पाण्याचा उपयोग म्हणून आपण आपल्या गावामध्ये जी काही वृक्ष लागवड केलेली आहे त्या वृक्ष लागवडसाठी आपण त्या त्या वृक्षांना आपण या पाण्याचा पाणी देऊन त्यांना नवीन जीवन देऊ शकतो.
होता. म्हणजे सांगायचं तात्पर्य, खूप गर्दी असून चालत नाही. प्लॅनिंग ग्रामीण विकासामध्ये नियोजन, नियोजन नंतर त्यांची अंमलबजावणी आणि अंमलबजावणीनंतर त्या कामाची देखभाल दुरुस्ती.
वातावरण प्रदूषित होते. अतिरेकामुळे.